हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
पिंपरी शाळेत दस्तऐवजांमध्ये फेरफार व कागदपत्रांची चोरी. गंगापूर तालुक्यातील पिंपरी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शासकीय दस्तऐवजांमध्ये फेरफार आणि काही कागदपत्रे चोरीस गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या सुट्टीच्या काळात अज्ञात व्यक्तींनी कार्यालयाचे लॉक तोडून आत प्रवेश केल्याचे समोर आले असून या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी मुख्याध्यापक प्रकाश हरिभाऊ नजन यांनी या प्रकरणी गंगापूर पोलिसांत फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार दिवाळी सुट्टीपूर्वी दिनांक ऑक्टोबर 15 रोजी शाळा बंद करण्यात आली होती. सुट्टी संपल्यानंतर दिनांक 3 नोव्हेंबर रोजी शाळा उघडली असता कार्यालयाचे लॉक उघडे असल्याचे आणि कपाट अस्ताव्यस्त असल्याचे शिक्षकांच्या लक्षात आले. यानंतर तपास केला असता विद्यार्थ्यांच्या नोंदवहीत जातीच्या रकान्यात अज्ञात व्यक्तींनी कुणबी अशी नोंद स्वहस्ते करून अनेक ठिकाणी खोडाखोड केल्याचे आढळले. तसेच TC बुकमधील चार विद्यार्थ्यांच्या स्थानदाखला प्रतीही चोरीस गेल्याचे समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच शाळा प्रशासनाने गटशिक्षण अधिकाऱ्यांना अहवाल दिला असून त्यांच्या सूचनेनुसार पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Thokhashahinews24 साठी गंगापूर तालुका प्रतिनिधी सुनील झिंझुर्डे.